मित्रांनो नमस्कार. मी डॉक्टर घनश्याम नारायणराव Deshmukh, Ayurveda surgeon, Kalyan, Mumbai. मित्रांनो, अनेक रुग्णांचे प्रश्न असतात, नातेवाईकांचे प्रश्न असतात की डॉक्टर साहेब, आपल्याला पंचकर्म करून काही उपचार करून फायदा होईल का? तर मित्रांनो, पंचकर्म करून अनेक रुग्णांना बऱ्याच प्रकारचे फायदे होतात. साधारणतः आयुर्वेदामध्ये व्यक्तीला आजार होऊच नये, तो नॉर्मल असेल तर अजून चांगल्या प्रकारे नॉर्मल राहावा, म्हणजे स्वस्थ असेल तर स्वस्थ राहावा, डिसीज फ्री राहावा, यासाठी आयुर्वेद जास्त काम करत असतं. आयुर्वेदाचं बेसिक प्रिन्सिपल्स आहे स्वस्थस्य स्वस्थ रक्षणम आतुरस्य व्याधी परिमोक्षः. याचा अर्थ काय? स्वस्थस्य स्वस्थ रक्षणम म्हणजे स्वस्थ व्यक्ती असेल, नॉर्मल असेल, त्याला कुठल्या प्रकारचा आजार नाही, तर ते स्वस्थ टिकवून ठेवण्यात आला पाहिजे. आणि अतुरस्य व्याधी परिमोक्ष, आतुर म्हणजे काय? रुग्ण, रोगी, पेशंट. व्याधी परिमोक्ष, व्याधी म्हणजे डिसीज, मोक्ष म्हणजे त्याला रोगापासून मुक्ती मिळवली पाहिजे. म्हणजे आयुर्वेद काय सांगतं? आयुर्वेदाचं पहिलं प्रिन्सिपल आहे मित्रांनो, जर तुमचं शरीर स्वस्थ असेल, नॉर्मल असेल, तर अजून तुम्हाला चांगल्या प्रकारे नॉर्मल कसं ठेवता येईल, त्यासाठी आयुर्वेदामध्ये आहार विहार पद्धती दिलेली आहे. ऋतुचर्या आहे, दिनचर्या आहे, म्हणजे कुठल्या ऋतूमध्ये काय आहार विहार घेतला पाहिजे, कुठल्या ऋतूमध्ये कुठल्या प्रकारची एक्सरसाइज केली पाहिजे, निद्रा किती घेतली पाहिजे, तर तुमची दैनंदिन दिनचर्या आहे ही कशी असली पाहिजे, याबद्दल अतिशय डिटेल माहिती आयुर्वेदाने दिलेली आहे. पंचकर्म, तर पंचकर्माने काय होतं, तर जो रुग्ण स्वस्थ आहे, नॉर्मल आहे, तर शरीराची शुद्धी होते, त्यांना कुठलाही आजार होणार नाही, तो शरीर फिट राहील. त्यासाठी पण तुम्ही पंचकर्म करू शकता. आणि जर कुठला आजार असेल तर त्यासाठी सुद्धा पंचकर्म करू शकता. तर थोडक्यात काय, तर नॉर्मल व्यक्ती असेल किंवा ॲबनॉर्मल असेल, डिसीज फ्री असेल किंवा ज्याला डिसीज असेल, तरी पण ती व्यक्ती, छोटा बाळ असेल, मुलगा मुलगी, महिला पुरुष, वयोवृद्ध, सगळ्या प्रकारचे व्यक्ती पंचकर्म करू शकतात. फक्त पंचकर्म करताना त्या पंचकर्माचा सेटअप चांगला आहे का, तिथले डॉक्टर तज्ज्ञ आहेत का, सगळ्या प्रकारच्या सुविधा आहेत का, त्यांचा अनुभव किती आहे, ते किती सायंटिफिक आणि ऑथेंटिक पंचकर्म करतात, याची पूर्ण डिटेल माहिती घेऊन रुग्णांचा रिव्ह्यू बघून तुम्ही पंचकर्म करू शकता. जर कुणाला पंचकर्माबद्दल माहिती हवी असेल, पंचकर्माचे उपचार हवे असतील, तर आपल्याकडे कल्याण पश्चिमला डॉक्टर Deshmukh Ayurveda special Panchakarma and Kerala massage सेंटरचं सेपरेट युनिट आहे. त्या ठिकाणी आपण येऊन अपॉइंटमेंट घेऊन अत्यंत अल्प दरात अतिशय उत्तम दर्जाची ऑथेंटिक पंचकर्म ट्रीटमेंट आपण घेऊ शकता. कारण त्या ठिकाणी आपल्याकडे अतिशय एक्सपर्ट थेरपिस्ट, अतिशय उत्तम दर्जाची औषधं, शास्त्रशुद्ध पद्धतीनं पंचकर्म केले जाते. धन्यवाद.